नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे सोयाबीन पीक आहे हे सोयाबीन पीक आपलं जवळजवळ आज वीस एकवीस दिवसात झालं आहे. तणनाशक पण मारून गेला असेल. निश्चितच आज पहिली फवारणी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर पहिली फवारणी करताना कोणकोणती कीटकनाशक असेल, कोणकोणती बुरशीनाशके वापरणं गरजेचं आहे की जेणेकरून पिकावरती येणारी रोगराई असेल, अळीचा प्रादुर्भाव आहे, तुडतुडा हा थांबला जाईल. तर निश्चित आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यासाठी निश्चितच हा छोटासा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, जे सोयाबीन पीक आहे जवळजवळ आज तणनाशक मारून पाच सहा दिवस झाले, अळीचा प्रादुर्भाव दिसतोय, कुठेतरी तुडतुडा दिसतोय. तर पहिली फवारणी करताना या ठिकाणी कीटकनाशकमध्ये या ठिकाणी कोरोमंडल पेस्टिसाइडचा अजंटा सुपर, अर्थात या ठिकाणी प्रोफेनो प्लस सायपर दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे वापरायचे. म्हणजे तुमची आळी पण जाईल, तुडतुडे पण जातील, आळीची अंडी पण असतील, पाकोळी पण असेल, ती पूर्णपणे या ठिकाणी नाहीशी होऊन जाईल. तर या ठिकाणी कोरोमंडल पेस्टिसाइडचा अजंटा सुपर प्रोफेनो प्लस सायपरमेथ्रिन आहे, ते आपल्याला या ठिकाणी पन्नास एम एल प्रतिपंपासाठी या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी कॉम्बिनेशनला झाडं लहान अवस्थेमध्ये आहे तर निश्चितच या ठिकाणी झाडं कडू पण राहिली पाहिजे. तर निश्चित या ठिकाणी नीम ऑइल, तर नीम ऑइल वापरताना निश्चितच या ठिकाणी बायोबिटर ते अतिशय कडू प्रमाणामध्ये आहे, ते झाड पण कडू करेल आणि विशेष म्हणजे जर ते आपल्या हाताला जरी लागलं किंवा आपल्या होटांना जरी लागलं तरी दोन ते तीन दिवस आपले होट कडू राहतील, एवढं ते कडू आहे. त्यामुळे काळजी फवारणी करताना काळजी अशी घ्या की तोंडाला निश्चित मास्क बांधा किंवा रुमाल सुद्धा बांधून या ठिकाणी फवारणी करायची. त्याची फवारणी करत असताना साधारणपणे एका पंपाला वीस एम एल या ठिकाणी आपल्याला वापरायचं किंवा पंचवीस एम एल प्रतिपंप या ठिकाणी आपण हे कॉम्बिनेशन या ठिकाणी वापरा. म्हणजे रसशोषक किडे असेल, आळी असेल, ते झाडांची पानं खाणार नाही किंवा जरी खाली तर ती कडू असल्यामुळे ते मरून जातील. या ठिकाणी पहिलं बुरशीनाशक वापरत असताना निश्चितच साधं साधं या ठिकाणी एम पंचेचाळीस आहे किंवा कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये म्हटलं तर निश्चितच साप सुद्धा तुम्हाला ही फवारणीसाठी चांगलं जमणार आहे. तर ते एक तुम्ही या ठिकाणी वापरा. साधारणपणे चाळीस ते पन्नास ग्राम प्रतिपंपाला दोघांपैकी एक कोणतंही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर ना पाऊस पडला असेल, म्हणजे पाऊस शक्यतो होतोच आहे, झाडं थोडीशी पिवळी राहतात, न्यूट्रिशन डेफिशियन्सी दाखवते. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा जे amino acid with plus microton आहे ते ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर आहे, ते पन्नास एम एल प्रतिपंपाला पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. आणि हो, हे सर्व करत असताना या ठिकाणी प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला स्टिकर गरजेचं आहे. कारण का तर पाऊस पडत असतो, कुठं औषधं पडता येत नाही, पडतात, स्प्रेड व्यवस्थित झालं पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला ते व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचे. तर हे महत्त्वाचे जे चार औषधं मी सांगितली, एक सांगितलं कीटकनाशक, एक सांगितलं बुरशीनाशक, एक सांगितलं पी जी आर आणि चौथं सांगितलं स्टिकर. हे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून करून घ्या, जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळेल. तर निश्चितच या फवारणीच्या माध्यमातून जी महत्त्वाची जी पहिली फवारणी आहे हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो असेल तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.